नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. भाजप आमदार बी जे पी गणपत गायकवाड यांच्याकडून गोळीबार करण्यात आला आहे. हेडलाईन्स पोलीस स्टेशनवरील वरिष्ठ पोलीस निरीक्षक कॅबिनमध्ये गोळीबार झाला आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आहे. महेश गायकवाड यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. सध्या हा व्हिडिओ थरारक व्हायरल होत आहे. काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ आता समोर आला आहे. गोळीबार प्रकरणात गणपत गायकवाडसह तीन जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरण जमिनीच्या वादातून घडल्याची माहिती मिळत आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांचा शिंदे गटाच्या महेश गायकवाड गोळीबार केला आहे. तर ही ही बातमी टी व्ही साम टी व्हीच्या हाती लागत आहे. आरोपी गणपत गायकवाड यांनी ही कोर्टात हजर केला आहे. गोळीबार प्रकरणात गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड देखील आरोपी आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.